आपलं नांदेड नांदेड जिल्ह्याचा मित्रांनो नांदेड कामटा विक्रमी विक्री झालेल्या म्हशीचे या ठिकाणी गिर जापर मध्ये मोठ्या मापामध्ये म्हैस आहे बघून घ्या आता हे घेवाल खर्चा कराले की देवाल कराले सांगा हा हे हौस नय हो कार्यक्रम समजा आता किती व्यताचे आहे तिसऱ्या वेतन आहे काय दुधाची बोली कायची दहा लिटरची बोली काय दिली दोन लाख अकरा हजार घेवाल कुठले होते सांगतेरचे कोणा दावणीच आहे माहिती काशीराम दावणी दावणीच मोठी जापर आहे बघून घ्या मित्रांनो किती दिवस राहिले त्याची आठ दिवस राहिले थाली व्हायचे

मोबाईल नंबर ऐंशी ऐंशी सत्याऐंशी सत्याऐंशी एकोणतीस ऐंशी आज सगळं नांदेड मार्केट जाम करून टाकले बघून घ्या सगळे फ्रिक्षा बोलवा पुढे <स्थाथ> देवाल देवाला पट्टी नाही तिले घेणार आहेत मामा कोणतं गावतीर्थ शांगतीर्थ दावण मालक बार बार पाटील मामा कशा कशाची गॅरंटी दिली मशीची अंगाची फक्त गॅरंटी अंगाची गॅरंटी दुधाची गॅरंटी एवढ्याला खरेदी केली दोन ला दोन अकरा म्हणले आता दोन एक काम झाला कडे दोन अकरा ला व्यवहार झाला गव्हर्नमेंट बारा गिरले का वाजवा एकदम आतिश बाजू मध्ये हे मशीच्या जवळ काळा बाजूला लावा कि भाजी थोडे बाजूला घ्या की

हाऊस करण्यासाठी खर्च करण्यात तयारी मालकाचे बघून घ्या बारा बिरा समजा घेणाऱ्या मालकाने आम्हा पहिले काय हात काय मशी तुमच्याकडे शंक तीर्थवाले एकदा अशा किती आता एवढा लिहा बरोबर आता तुमचं बारा पंधरा लाखाचा गोटा झाला पाच मशी एवढा लिहा तुमच्या लावले मैस मी मस्त उभा राहिले राईट म्हशीला काय आता तिला कुठं कुठं आतिषबाजी करीत आली की तिला